आता नाही, आता नाही, एकदाच असतंय, एकदाच असतंय. अरे यार, <laughs> किती किती आगाव आहेत बघा. रुकना मत, जाओ जाओ म्हणतात ते.
काय काळे, गर्दी नसताना दर्शन घ्यायची सवय आहे ना?
Guys, welcome to my channel. तर मस्त बारसं झालं, तर आता दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे फॅमिली मिळून अ, तुळजापूरला जातो आहे. तर सगळं काय काय करतोय तुम्हाला दाखवणार. एवढी मज्जा केली, इतकी मस्ती केली आहे. आणि आमच्या माझ्या नंदेचा छोटा मुलगा इतका चिडवलाय त्याला, इतका चिडका आहे तो, खूप मस्ती केली त्याच्यामुळं खरं खूप मस्ती झाली आहे. तर काय काय करतोय सगळं ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
पोहे खा थोडं. तुला लातच घालीन आता मी. वरडू नको,
ला माग नको लेकराला.
वरडू नको.
मग काय स्वयंपाक खाणार आहे?
बर दे त्याला, जे खायचं ते दे.
दे.
दे दे दे.
ते समोसा खाताय म्हण.
खातोय म्हण, दे.
का करू? वरडायला काय होतं रे एवढं? हा?
हा, दे. ए, नंतर घासते मी, चल नको.
रताळ्या.
चल चल
ए बाय, सगळ्यांसोबत करूया, चल.
ते प्लेट घे.
असं बोल हा.
You ding dong. You one thing.
खा ना, तू पण चालू कर आता कधी.
शटाप म्हणा.
गोळी मारायला लागली नाही.
गोळी मारायला मर की मर.
गोळी मारायला लागली तुला तिथं.
अरे पहिले शटअप म्हणायचं असतं, मग गोळी मारायची असती. गोळी मारतोय.
ए चिचे,
अरण अरण अरण, मामीला शटअप म्हणा.
शटाप म्हण.
Shut up! You shut up!
You shut up सांग.
You shut up! Shut up! You shut up!
अगं बाई गं.
बाई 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 बाई, दोन दोन हो गए.
पापा उठतोय बर का, बस आता.
ते बेबी उठे. हो, सॉरी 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 सॉरी, चुकलं चुकलं चुकलं.
तू बोल सॉरी.
Sorry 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 sorry
तू बोल सॉरी. sorry का मला बोलायला येत नाही.
तुझ्यावानी
sorry
अजिबात नाही.
आज तक सॉरी नहीं बोला दे किसने आज तक.
sorry.
सेम काय बी होते सॉरी.
त्याला हे खायला दे का स्वाती? ते नाही खात, हे खायला दे, हे खायला दे.
तुम्हाला चहा दिले ना?
है ना, जो इसको भी आया पूरा थोड़ी
क्या हाँ?
थोड़ी पिंपल
नजर निकालना तो उसका करेक्ट है.
निकाल कर.
पोरं इकडे या. बाबू इथं बसा, इथं बस बाळा.
एक लाईन इथे बस. ए चिंटू इथे जा.
ये इकडे.
चिंटू.
हा जा.
शिंटू त्याची नाव.
आजी किम्या जोंडे किमा.
ए मावशी कुठे आहे?
हा मावशी.
मावशी, तुझी मम्मी
ए खिम्या, ए खिम्या.
हा किमा
आज ट्रेलर ब्लास्ट.
माझ्यासाठी फक्त,
जिजू पण गेला.
माझ्यासाठी फक्त.
आणि मला आधी मला मला
हा? नाही, मी आजीला सांगितलं माझ्यासाठी पाहिजे.
चला शांती.
आणि ती म्हणली आजी तिकडून खिडकीतनं बाहेर काढून मोबाईल विचार की.
हा दिसती आजी, दिसती.
गणपती बाप्पा
बाजी.
आजी, गणपती बाप्पा.
मोरया. हा इथे एन्जॉय होतोय, त्या गाडीत नसता झाला.
मंगलमूर्ती.
मोरया.
पुढच्या गणपती बाप्पा वापस.
Only one time enough.
नाही नाही नाही, पुढच्या वर्षी लवकर या म्हणायचं का?
My January, how are you?
Ganpati Bappa
Morya, Morya,
Mangalmurti
Morya.
Ganpati Bappa.
Morya. ते म्हणतील लोक म्हणतील गणपती घेऊन चालले ते.
नवीन आसपास.
सो गाईज, आम्ही सगळे पोहोचलो आहोत तुळजापूरमध्ये.
माऊ
आता आम्ही चाललोय मंदिराकडे सगळे उतरून. आणि अवतार बघा आमचे,
चला सोड.
उन्हाने एवढे बेकार हालत झाली, एवढं मला तर इतकं गरम होतंय, मला एसीची सवय लागली आता गाडीत बसून बसून. चिवताई! तर नवीन मेंबर ऍड झाला ना, ही चिवताई आहे. ही दीदी तुम्हाला माहिती आहे. हा, तर ही चिवताई अं, आधीच्या मामाची मुलगी आहे, आधीच्या मामाची मुलगी आहे.
तुला फेमस व्हायचंय?
अगं तिला मी पण
फेमस वगैरे काय व्हायचं नाही मला.
तुला माहिती आहे का, मी तुला पहिले भेटली ना तेव्हा मला तुला आवडायची, म्हणजे आता पण आवडते.
माझ्या आता नाही आवडत आहे.
अगं सांगते मी, सांगते, पहिली व्यक्ती लक्षात राहिलेली माझी घरातली सगळ्यात जास्त.
Like the video and subscribe को.
बाबू त्याचा हात पकड बाळा.
सो चाललोय आम्ही, चालत.
Like the video and subscribe.
हा आमचा बाबू आहे.
ए बाबू दादाचा हात पकड ना. इथूनच जायचं ना आतमध्ये.
पोलीस फे पोलीस फेमस होते.
नाही काळे मामी बघ, तुला काळे म्हणलं कसं बघायली, तुला काळे म्हणलं कसं बघते हो.
मग ती विचार करते, अरे हा काळा आहे. तुम्ही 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 काळे आजी मारेल मला.
तू आहे तू आहे तू आहे तू.
त्यांच्या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. गाईज, आम्ही पास काढले आहेत दोनशे रुपये देऊन आणि दोनशे रुपये देऊन आम्ही लाईनीत चाललोय. एक तासाची लाईन तुळजापुरात. लाईन बिलकुलच नकोय, पण आता लाईनीत जावं लागणार आहे, नो ऑप्शन.
नुसतं खेचाखेची करायला लागलेत ना माझी. हा खेचाखेची करतात ना,
काय? अरे तिला ब्लॉग मध्ये घे, तिला ब्लॉग मध्ये घे, तिला फेमस करायची आहे.
मग तेच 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 त्याला मा- माझी खेचायला लागली.
ही आमची चिऊ, ही आमची चिऊ. हॅलो.
हम्म
चालणार चालणार. आम्ही लाईनीकडे जाताना
काय नाही मागायचं, चल एकत्र चला सगळे. काय काळे गर्दी नसताना दर्शन घ्यायची सवय आहे ना, फर्स्ट टाइम एवढी बघायला लागली.
थर्ड टाइम एवढी गर्दी बघ.
हा थर्ड टाइम. हे बाहेर चालले काका, काका बाहेर चालले तुम्ही, चला. ऐकलाय नो से हाय नहीं डाल रहा हूँ आपको, बिल्कुल लिया नहीं मैं. मामा इकडून येते आता टर्न मारून. ओक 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 टर्न मारून येते. थांब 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 रे. Okay okay okay. आयो यो यो आयो यो यो बसलेली उठली लगेच.
काय म्हणत होती? काय तो वहिनीला सांग पिले, तुझ्या वहिनीला सांग. ए झालं, पिन मारली लगेच चालू झाली. काय यो? हा तेच तेच करणार आहे.
कधी मामाचे लग्न आहे.
हा काय आहे काय आहे काय आहे?
कधी मामाचे लग्न आहे.
अबे माझं लग्न कुणासोबत करतो परत? आधी मामाचं लग्न आहे म्हणतोय. अय आधी मामाचं लग्न आहे म्हणतोय. आधी मामाचं लग्न आहे, त्याला विचार कोणासोबत करतो म्हणा. मामी काय म्हणते बघ, मामी काय म्हणते?
कोण आहे नवरी?
आता झाली.
काय रे, त्याच्या बाबांनी असं
ए दवाखान्यात जायचं डिलिव्हरी करायला.
काहीतरी स्वप्न वेळ. ऑपरेशन का सिझरिंग का normal?
Normal boy or girl? Both twins.
<laughs> Repeat repeat Chiu repeat. आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही. एकदाच असतंय, एकदाच असतंय. अरे यार, जास्तच थकलेले आहेत. थकल्यासारखं वाटतंय मला. हो कर, देऊ का? धर मोबाईल. हाय माऊ. <laughs> टकला स्टार, टकला स्टार. गाईज, दोनशे रुपये भरून लाईनला लागलोय आम्ही आणि इतकं थकलोय चालून चालून. बापरे, पॅक आहे पूर्ण पॅक. मी चार महिन्यापूर्वी आले होते तेव्हा खूप छान दर्शन झालं आमचं, पण हे खूप हेक्टिक दर्शन करून. कधी देवीचं दर्शन होणार काय माहिती.
गाईज, दर्शन झालं आहे. खूप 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 गर्दी होती भयंकर. तर आता निघालोय, जरा लेट झालेलं आहे. चलो. हा, किती किती आगाव आहेत बघा. रुकना मत, जाओ जाओ म्हणतात ते. ओ my God, मला सोडून चालले ते सगळे. मी चालत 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 येऊ का?
स्वाती, स्वाती, आधीकडून ना ते पिंक ग्रीन कलरचं ना पिपाणी घेऊन ये.
अगं ती गाडी गेली.
कुठे इथे आहे ना पी पी
कोणी घेऊन दिलं का? काय झालं?
इकडे बघा ice cream.
Thank you Babu, Chintu, thank you so much. हा, तू हे ओपन केलंस?
खिडकीच. यार इधर बस, इधर बस. बघू.
हे बाई ग, गप ग, नको छेडू. नाही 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 पाहिजे.
पोरं पाहिजे, पोरं पाहिजे.
नाही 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 नाही, ह्या म्हणते. बॉटलला मारतोय तो. गाईज, आम्ही जेवायला उतरलो आहे. सोलापूर पासून फक्त एक तासाचा रोड आहे, एक दीड तासाचा रोड आहे तुळजापूरला. तर अं, आम्हाला तिथेच तीन चार तास गेले आणि आता दुपार झाली आहे, भूक लागली आहे जाम. तर आता जेवायला थांबलोय आम्ही. शीतल ढाबा म्हणून आहे हायवेला तिथे. व्हेरी नाईस. अजून एकदा.
स्वाती मामी सोबत.
ओ, माझ्यासोबत एक व्हिडिओ काढ तू. हा, ओके. ये माझा लाडका दीर. ए नको रे, नको रे, प्लीज प्लीज. लय चिडला तो आज, लय चिडलाय. त्याला गाडीत पण लय चिडवला, बेकार.
ये माँ मेरी बस कर रे. देख देख के आते चलो, क्या क्या देख के आते चलो.
बस कर रे म्हणतात.
सो गाईज, खाताना खूपच बिझी होतो आम्ही लोक की व्हिडिओ काढायचंच विसरले. भूक इतकी लागली होती आणि माणसांमध्ये मला सुधारलं नाही, पहिलं खाऊन घेतलं. तर आता निघालोय आम्ही घरी. सो बाय बाय गाईज. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आमची मस्ती कशी वाटली, फॅमिली कशी वाटली, सगळं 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 कमेंटमध्ये सांगा. सो आता थकली आहे, खूप पाय दुखतात आहे. आता मी झोपणार आहे गाडीमध्ये. So bye bye.